तर नमस्कार मंडळी, आज मी तुमच्याकरता घेऊन आलेली आहे रवा केकची रेसिपी. अगदी पसारा न करताना सोप्या पद्धती पद्धतीने फक्त एका वाटीने भांडीचा पसारा न करताना रवा केक किती सोप्या पद्धतीने बघतो ते तुम्हाला मी दाखवते. चला मग आपण rava cake बनवायला घेऊया. त्याच्याकरता मी घेतलेली एक साधारण मीडियम आकारची वाटी. आता ह्याच वाटीने आपण सगळं मेजरमेंट करून rava cake बनवणार आहे. तर ते तर सर्वात आधी हे बघा, हे एक वाटी रवा घेतलेला आहे जाड. इथं हे एक वाटी आणि हे आपली दुसरी वाटी रव्याची. हे बघा, आता आपण याला मिक्सरमध्ये फिरून घेऊ. rava cake बनवायचा बनवायला सर्वात आधी बघा एक वाटी दही घेतलेलं आहे. याला छान फेटून घ्यायचं. अर्धा वाटी कुठलं पण सनफ्लॉवर ऑइल छान फेटून घ्यायचं हे पण. आता आपलं हे दही छान आपण फेटून घेतलेलं आहे, दही आणि तेल. आपण आता या बारीक केलेला रवा टाकू याच्यात. याला पण छान असं मिक्स करून घेऊ.
आता आपण याच्यात आपली वाटलेली साखर टाकू. आता आपला रवा छान भिजलेला आहे. आता आपण हे जे साखरचा पावडर केलेला आहे तो साखरचा पावडर पण याच्यात टाकून घेणार आहे. आणि याला छान हे बघा, एक वाटी दूध घेतलं आहे, दूध कमी जास्त लागू शकते, थोडं थोडं करून टाकायचं आणि आपलं बॅटर चांगला फिरून घ्यायचा. दहा मिनटं झाकून ठेवू. आता आपले हे दहा मिनटं झालेले आहेत. आपण बघू आपला बॅटर कसा झाला आहे तर मस्त. हे बघा, ज्या वाटीने आपण दोन वाटी रवा मोजला आहे त्याच वाटीने आपण दीड वाटी साखर घेणार आहे. तर ही एक वाटी साखर आणि ही अर्धा वाटी साखर, तीन वेलची. आता याला मिक्सरमध्ये फिरून घेऊ आपण. तर आपलं हे बॅटर बघा छान असं झालेलं आहे दहा मिनिटाच्या नंतर. आता आपण याच्यातनं आपल्याला हे बॅटर थोडंसं अजून पातळ करावं लागेल. बघा घट्ट आहे, म्हणून मी काय करते, थोडंसं हे जे दूध आहे ना ते टाकून अजून थोडं फिरवून घेते. आता बघा हे आपलं छान असं पातळ झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे ना, याच्यात बघा तर थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा. आणि बघा माझ्याकडे ना बेकिंग पावडर संपलेला आहे, म्हणून मी काय करते आज इनोचा वापर करते. हा इनो टाकायचा आणि जे आपलं हे दूध आहे ते थोडंसं दूध टाकून याला असं छान असं फिरून घ्यायचं. असे जे तुमच्याकडे असतील ड्राय फ्रूट्स किंवा टुटी फ्रुटी ते टाकायचे. असं बघा बॅटरची कन्सिस्टन्सी याप्रमाणे पाहिजे. आता आपण पटापट याला कुठल्या पण केक टेन असतो बघा त्याच्यात, किंवा मी बघा डब्यात ठेवते. याला तेल लावू आधी. डब्याला असं तेल लावून व्यवस्थित फिरून घ्यायचं, सगळीकडे लागलं पाहिजे तेल. तुमच्याकडे जर बटर पेपर नसला ना तर अशा प्रकारे थोडंसं मैदा लावून तो सगळीकडे असा पसरून घ्यायचा.
याच्याने काय होणार ना, आपला केक चिपकणार नाही डब्याला. आणि हा जो उरलेला मैदा आहे ना, याला काढून घ्यायचा एका भांड्यात अशा प्रकारे. आता आपण आपला बॅटर टाकणार आहे याच्यात. असं टेप टेप करून आपलं बॅटर व्यवस्थित करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय ड्रायफ्रूट्स टाकायचे ते ड्रायफ्रूट्स टाकायचे. आणि एकीकडे मी बघा हे फ्री हीट व्हायला, हे बघा फ्री हीट व्हायला ठेवलेलं आहे मीठ. आता या मिठामध्ये ना असं छान असं वाफ लागते, स्टँड ठेवायचं आणि आपला हा बॅटर ठेवायचा केकचा आणि याला तीस मिनिटाकरता झाकून ठेवायचं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, फुल नाही करायची, नाही तर आपला केक जळेल. आता आपण याला तीस मिनिटांनी बघू. तर आपण आपला केक बघू झाला आहे का. आधी बघितला होता मी केक तीस मिनिटात, तेव्हा आपला केक थोडा कच्चा होता, म्हणून मी याला अजून पन्नास मिनिटं बेक होऊ दिला आहे. बघा झाला आहे, चाकूला लागला नाही, म्हणजे आपला केक व्यवस्थित झाला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि याला थंड व्हायला ठेवू. तर आपण याला ना व्यवस्थित असं काढून घेऊ. बघा मस्त झालेला आहे आणि चारी बाजूने व्यवस्थित सुटतो पण आहे. वाव, किती मस्त केक झालाय आपला. हा केक किती मस्त आणि सॉफ्ट आणि खुसखुशीत झालाय ना बघा. वाव. तर आपण याला कटिंग करू, तुम्हाला दाखवते किती छान आणि मस्त आपला हा रवा केक झालेला आहे. बघा किती छान जाळी फुटलेली आहे आणि किती सॉफ्ट झालेला आहे बघा, स्पॉन्जी पण आहे.